जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
पत्नीची हत्या करून निवृत्त मुख्याध्यापकानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना जेल रोड, नाशिक येथे बुधवारी घडली. पत्नीच्या आजारपणामुळे नैराश्य आल्यानं तिचं जीवन संपवल्याची कबुली देणारी चिठ्ठी पोलिसांना त्यांच्या फ्लॅटमध्ये आढळली. आमच्या मृत्यूबद्दल कोणालाही दोषी ठरवू नये असाही उल्लेख पत्रात नमूद आहे. मुरलीधर जोशी हे पत्नी लता यांच्यासह उंबरखेड, जिल्हा जळगाव येथील एका शाळेत मुख्याध्यापक होते. निवृत्त झाल्यानंतर 2017मध्ये ते जेल रोड येथे राहण्यास आले होते. लता जोशी या आजारानं त्रस्त होत्या. ब्रेन हॅमरेजमुळे त्या 1.5 महिना कोमामध्ये होत्या. बऱ्या झाल्यानंतरही त्यांना अन्य व्याधी जडल्या होत्या. पत्नीचं सततचं आजारपण आणि एकाकीपणाला कंटाळून मुरलीधर जोशी यांनी गळा आवळून तिची जीवनयात्रा संपवली अशी माहिती उपनगर पोलिसांनी दिली आहे. जोशी दाम्पत्याची दोन्ही मुलं उच्च शिक्षित असून मुंबई उच्च पदावर नोकरीस आहेत. हे दाम्पत्य 15 दिवसांपूर्वीच मुंबईला त्यांच्या मुलाकडे राहून आलं होतं. विरंगुळा म्हणून दोघेही ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासदही झाले होते. पत्नीच्या उपचारांवर लाखो रुपये खर्च होऊनही त्यांना आराम पडत नसल्यानं हे टोकाचं पाऊल उचलण्यात आलं असावं अशी माहिती नातेवाईकांनी दिली. माझे पत्नी लतावर खूप प्रेम आहे. ती आजारपणामुळे अंथरुणावर खिळून पडली आहे. त्यामुळं माझ्या पत्नीला मी स्वर्गलोकी पाठवलं आणि त्यानंतर मी तिच्यासोबत जात आहे. आमच्या मरणास कोणासही कारणीभूत ठरवू नये असं लिहून ठेवलं असल्याचं उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.